नमस्कार, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज एक ब्रेकिंग न्यूज आहे. अजंठा आर्ट अकॅडमी सांगोला यांच्या वतीने घेण्यात आलेल्या रंगभरण हस्ताक्षर स्पर्धेमध्ये चैतन्य विद्यालय नीरा नरसिंहपूर येथील कलाशिक्षक श्री सोमनाथ नागनाथ रानमाळ सर यांनी आपल्या विद्यालयातील सात विद्यार्थ्यांना पारितोषिके मिळवून दिली. त्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन माननीय श्री सोमनाथ नागनाथ रानमाळ सर यांना अजंठा आर्ट अकॅडमी सांगोला यांच्या वतीने दिला जाणारा सन 2024-25 या वर्षीचा कला गौरव पुरस्कार माननीय श्री चंद्रहारदादा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी यांच्या वतीने व इतर मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यामध्ये त्यांना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. चैतन्य विद्यालयातील क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांची सात विद्यार्थ्यांची नावे पुढीलप्रमाणे: आकाश नेताजी पावशे, शिवम सोमनाथ रानमाळ, दिव्या भारत पावशे, साक्षी संतोष जाधव, वैष्णवी नेताजी पावशे, यशवंती मनोज साळुंके, वैष्णवी विनोद जगदाळे. श्री रानमाळ सरांनी आपल्या विद्यालयास उत्तुंग यश प्राप्त करून दिल्यामुळे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. श्री रानमाळ सरांच्या या कार्याला व क्रमांक पटकावलेल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.